आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी. आणि वारी सोहळ्यानंतर आता बातमी राजकीय वर्तुळातून. मुख्यमंत्री सध्या सावंत यांच्यावरती, तानाजी सावंत यांच्यावरती नाराज असल्याची माहिती या क्षणाची कळतीये. जलयुक्त शिवार योजनेतील भ्रष्टाचारावरती नवनियुक्त मंत्री तानाजी सावंत यांनी उत्तर ते देऊ शकलेले नाहीयेत आणि त्याच कारणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्यावरती नाराज असल्याची माहिती कळतीये. आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सावंत यांच्या विरोधातली नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. काल विधान परिषदेत जलयुक्त शिवार योजना भ्रष्टाचारासंबंधी त्यांनी या भ्रष्टाचाराबाबत सावंत यांना व्यवस्थित उत्तर देता आलं नाही आणि त्याचमुळे कुठेतरी मुख्यमंत्री त्यांच्यावरती नाराज झालेले आहेत. सागर कुलकर्णी अधिक तपशील देत आहेत. सागर, नेमकी नाराजी काय मुख्यमंत्र्यांची?
काल विधान परिषदेमध्ये जलयुक्त शिवार या प्रकरणाच्या संदर्भात प्रश्न होता आणि त्यानंतर तानाजी सावंत हे नवनियुक्त जलयुक्त शिवार विभागाचे जलसंधारण मंत्री आहेत.
हम्म हम्म
त्यांनी उत्तर देताना राज्यात भ्रष्टाचाराची प्रकरणं अनेक असल्याची कबुली दिली आणि अर्थात याच्यानंतर प्रसार माध्यमांमध्ये जलयुक्त शिवार जी मुख्यमंत्र्यांची स्वप्नातली एक उत्तम योजना आहे आणि ती राज्यामध्ये अनेक ठिकाणी चांगली अंमलबजावणी झालेली आहे.
हम्म
नेमकं विरोधकांना आयतं कोलीत तानाजी सावंत यांच्या उत्तराने मिळाल्याने मुख्यमंत्र्यांची नाराजी असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे सभागृहामध्ये उत्तर देताना आपण कशा स्वरूपाचं उत्तर द्यावं याची देखील सूचना वजा तंबी मंत्री सावंत यांना दिल्याचीही चर्चा आता राजकीय वर्तुळात जोरदार रंगलेली आहे.
हम्म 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 हम्म
यामुळे कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांची प्रतिमा मलिन होण्याचं काम विधिमंडळ अधिवेशनाच्याच काळात होत आहे. राज्य सरकारची प्रतिमा देखील तडा जात आहे.
हम्म हम्म
यामुळे पुढच्या काळामध्ये मुख्यमंत्री देखील या संदर्भात स्वतः काही खुलासा सभागृहात करणार का, कारण की हा काल प्रश्न राखून ठेवलेला आहे.
हम्म
हा प्रश्न कदाचित या दोन दिवसामध्ये चर्चेला येईल आणि त्याला स्वतःच मुख्यमंत्री उत्तर देतील असं सांगितलं जात आहे.
हम्म हम्म अगदी धन्यवाद सागर. आणि विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भातील अशीच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. तर विधिमंडळ अधिवेशनात आज काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे. राज्यात बेकायदेशीरपणे आठ हजार पॅथॉलॉजी लॅब चालवले जात आहेत या विषयावर, तसंच गोवर रुबेला आजार लस या महत्त्वाच्या विषयावर देखील आज लक्षवेधी आहेत. तर मुंबई महापालिका आणि maharashtra महापालिका सुधारणा, महाराष्ट्रातील बऱ्याच महापालिकांच्या सुधारणा विधेयक देखील आज या ठिकाणी मांडलं जाणार आहे. पंढरपूर मंदिर सुधारणा विधेयक देखील आज विधिमंडळात मांडलं जाणार आहे. तर विधान परिषद सभागृहात आज सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या लोकमंगल मल्टीस्टेट अनुदान वादग्रस्त विषयाबद्दल देखील चर्चा होईल. तसंच चारा छावण्या घोटाळा, पीक विमा कंपन्यांचा शेतकरी पीक विमा कंपन्यांसंदर्भात देखील आजच्या विधिमंडळात चर्चा होणं अपेक्षित आहे. हे विषय प्रामुख्यानं आज विधिमंडळात गाजणार आहे. तसंच दोनशे साठ अन्वये विधान परिषदेत M M R D A क्षेत्रात वाढ केली जाणार आहे, त्याचा देखील परिणाम आजच्या विधिमंडळाच्या कामकाजावर होईल अशी शक्यता आहे. त्यामुळे अनेक महत्त्वाचे मुद्दे आज विधिमंडळात पुढे येणार आहेत.